नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर खूप दिवसापूर्वी मी एक व्हिडिओ टाकला होता, ज्याच्यामध्ये माझ्या भावाच्या ऑपरेशनबद्दल किंवा त्याचं काय दुखणे हे सांगितलं होतं. तर तेव्हापासून आत्तापर्यंत ना तर त्याचं ऑपरेशन केलं त्याने, आत्तापर्यंत तो सगळा त्रास सहन केला. तर तो आता पुण्यावरून इकडं आलेला आहे. तर आता आपण डायरेक्टली त्यालाच बोलूयात, काय म्हणतोय, त्याचं काय म्हणणं आहे बघूयात आपण. तर हा बघा माझा भाऊ, हा आलेला आहे पुण्यावरून. एक वर्ष त्यांनी त्या पायाचा त्रास सहन केलाय, पण आता तो त्रास काही त्याला सहन होत नाहीये. त्यामुळे फायनली शेवटचा आणि एकदम शेवटचा ऑप्शन डॉक्टरनी दिलेलं आहे, ते म्हणजे ऑपरेशनचं. तर ते खूप लवकरात लवकर करा, कारण काय काय त्रास काय काय सांगितलंय तुला डॉक्टरांनी?
काय नाही, ऑपरेशनच सांगितले.
ऑपरेशन.
आयुर्वेदिकच्या गोळ्या खाल्ल्याने काही होत नाही.
आयुर्वेदिक बरेच लोकांनी कमेंटमध्ये त्यावेळेस व्हिडिओ केलता, तर बरेच लोक म्हणले की आयुर्वेदिकनी नक्की फरक पडल, हे करा,
नाही, त्याला पर्याय फक्त एकच आहे, ऑपरेशन करणे.
ऑपरेशन करणे. त्या
दोन्ही साईडचे
दोन्ही साईडच्या पायाचं काय झालेलं आहे, दोन्ही साईडच्या पाय त्याचे दुखते, खूप खूप जास्त दुखते.
ऑपरेशन करायचं.
त्याचे पायाला समजा जे बॉल असते साईडनं, तर ते दोन्ही पण इतक्या भयंकररित्या खराब झालेत ना, आणि खूप कमी वयात झाले, त्यामुळे खूप जास्त त्रास होतोय त्याला. आणि बऱ्याच लोकांचे ऑपरेशन झाले, तर आम्ही बऱ्याच जेवढ्यांचे ऑपरेशन झाले तेवढ्यांना बरं एक दोन जणांना भेटलोत. ते जेवढे म्हणजे असे आम्ही बघितलेत असे पेशंट, त्यांचं वय आहे का 40च्या पुढचं आहे, 35, 40, 45 ह्या वयातल्याच लोकांचं ऑपरेशन झालेलं आहे हे. पण ह्याचं वय आत्ताशिक आहे 25, आणि इतक्या कमी वयामध्ये असं होईल म्हणजे असं वाटलं नव्हतं. त्याला होऊन तरी 23-24व्या वर्षी त्याला ते आजार चालू झालेला आहे पायदुखीचा. त्यांनी नवीन नवीन आपल्या ह्या मेडिकलच्या गोळ्या खाल्ल्या, त्याला वाटलं आपलं दुखत असेल साधं वगैरे. नंतर त्याचं ते MRI वगैरे केला, त्याच्यामध्ये सांगितलं तुम्हाला ऑपरेशनच पर्याय आहे. मग ऑपरेशनचा खर्च खूप जास्त होता, खर्च जरा जास्त लागत होता, म्हणून आम्ही थोडं टाळलं होतं. म्हटलं थोडा आयुर्वेदिकनी वगैरे फरक पडल म्हणून. त्यांनी आता किती किती महिने झाला आयुर्वेदिकचं करतो?
4 महिने.
4 महिने झालं तो आयुर्वेदिकचं करतोय. त्यांनी फक्त थोडा वेळ त्रास थोडा कमी व्हायचा त्या गोळ्यांनी. काय माशाचं काहीतरी होतं आणखी त्या कशाच्या माशा, मधमाशा ज्या असतात का, त्या माशा त्या ठिकाणी जिथं दुखतंय तिथं चावायच्या, आणि मग तिथून पुढं आपल्याला त्याचा गोळ्या देणार, काय पावडर होतं, पावडर होती, औषध होतं.
माशा चावीत होती त्या. गोळ्या दे, पावडर, औषध. औषध होतं ते.
आणि ते घेतल्यानंतर थोडासा फरक वाटायचा, पण आत्ता डबल MRI केला तो आता 2-3 दिवसापासून इकडं आलेला आहे पुण्यावरून. तर इथं आल्यावर केलंय, त्याचं एक्सरे वगैरे पण काढलाय. तर त्याच्यामध्ये असं सांगितलं की आता तुम्ही इतकं लेट केलंय ना ऑपरेशनला, तर आता याच्यापेक्षा जास्त लेट होऊ नका, कारण ह्याच्या इतके बॉल आहेत का ते जे बॉल असते ते कुणाचेच खराब नाही झालेले, ज्या याच्यापेक्षा जास्त वयाच्या माणसांचे सुद्धा खराब नव्हते झालेले, त्याचे एवढे खराब झाले. त्यांनी 1 वर्ष लक्ष नाही दिलं. थोडं आम्ही खर्चामुळं थोडं मागं टाळलं होतं ही गोष्ट, पण ही गोष्ट टाळण्यासारखी नाहीये. काहीही झालं तरी त्याला ऑपरेशन करणं खूप गरजेचं आहे, म्हणून त्याचं लवकरात लवकर आता ऑपरेशन करायचंय. आणि हे ऑपरेशन सिव्हिलला होत नाही.
6 ते 7 लाख. 5 ते 6.
ऑपरेशनचा खर्च 5 ते 6 आणि 6 पेक्षाही जास्त होऊ शकतो. आम्ही बऱ्याच ठिकाणी दाखवले, जिथं फ्री ऑपरेशन होत आहे तिथं पण आम्ही जाऊन बघितलं, त्याचे पण आम्ही सगळी माहिती घेतली. पण जिथं फ्री ऑपरेशन होत आहे का तिथं ऑपरेशनची गॅरंटी देत नाहीत, म्हणजे ते सक्सेस होईल किंवा नाही होईल, किती दिवस ते टिकल ऑपरेशन. आणि जे आपल्याला बॉल टाकायचे ज्याची म्हणजे हे असते 30 वर्षाची गॅरंटी, 40 वर्षाची गॅरंटी ही जी असते का जे आपल्याला प्रायव्हेटमध्ये देतात, तर ती गॅरंटी ते सिव्हिलला देत नाहीत. ते जोपर्यंत टिकतील तोपर्यंत टिकतील, नाहीतर नंतर परत तेच ऑपरेशन. आणि ऑपरेशन पण खूप मोठं आहे, खूप छोटं नाहीये. त्यामुळं 5 तासाचं ऑपरेशन आणि 70 टाक्यांचं ऑपरेशन आहे, म्हणून ते ऑपरेशन परत परत करणं खूप अवघड आहे, म्हणून ते आम्ही प्रायव्हेटमध्ये करणार आहोत माणसाची.
5 तास.
म्हणून आम्ही तिथून करणार नाहीत ऑपरेशन जिथं फ्री होतं तिथं. तर कसे तरी प्रयत्न करायलो, सगळा म्हणजे पैसा जमा करायलो आणि लवकरात लवकर त्याचा 8-15 दिवसामध्ये ऑपरेशन करणार आहोत. आता एवढा जास्त खर्च आहे म्हणल्यावर थोडा वेळ तर लागेल पैसे जमा करायला. सगळे मिळून करू काही ना काहीतरी ऍडजस्ट, आणि त्यांनी तो लवकरात लवकर ठीक व्हावं अशी देवाकडे प्रार्थना करू. Thank you.